पंकज.
सोनाली, तुला काय वेगळं सांगितलं पाहिजे का? हा, इथं उभी राहा.
हा, पुढं.
बोलवा पटकन, वेळ नाहीये. बोलू नका, बोलू नका.
होल्ड. पुन्हा एकदा बघत राहा समोर.
पिक्चरमध्ये दिसणार आहे मेन तुम्ही. पिक्चरमध्ये दिसणं महत्वाचं आहे.
समोर बघा, समोर.
क्लोज मार की मॅडम, तुम्ही आता करा.
सगळे समोर बघा.
संदीप मध्ये मार ना संदीप. अरे. फोटो मार. उभा कशाला मारतो? आडवा मार.
हां, समोर बघा.
त्यांना प्रॉपर्टी रिक्वायरमेंट सगळं घेतलं.
ओके.
ओके.
या मॅडम, या. चलते मॅडम.
नमस्कार, मी अभिनेत्री स्मिता तांबे द्विवेदी. आज साताऱ्यातल्या उशी गावामध्ये आमच्या लाडकी बहीण या सिनेमाचं शूटिंग चालू आहे. फारच अत्यंत, काय म्हणू, एक अत्यंत उत्तम विषय. ज्या पद्धतीने गावातल्या बायका ज्या हाऊसवाईफ्स असतात आणि त्यांना उदरनिर्वाहासाठी कळत नाही की काय करायचं, घरातून तसा सपोर्ट नसतो, पण अशा या एका बाईला जेव्हा सपोर्ट मिळतो सरकारकडनं एका योजनेअंतर्गत आणि ती म्हणजे लाडकी बहीण, तर त्या धर्तीवर आधारित हा सिनेमा आहे. अत्यंत सेन्सिटिव्हिटीने या सिनेमाला आणि गावातल्या बायकांचे प्रश्न आणि त्या अनुषंगाने एक अत्यंत छोटेखानी स्टोरी आहे. खूप साधी सुधी, अगदी जवळपास गावातल्या कुठल्या तरी चार घरांमध्ये घडावी अशी ही गोष्ट आहे. त्यामुळे प्रत्येकाला रिलेट होईल ही गोष्ट. अशा सिनेमाचं शूटिंग करायला आज इथे उषाताई आहे, ललित आहेत, गणेश आहेत आणि आज उदयनराजे भोसले यांचे PA इकडे आलेले आहेत आणि आम्ही अशा पद्धतीने फार महत्त्वाचा बचत गटाचा सीन आतमध्ये करायला चाललेलो आहे. सो असे सिनेमे, गणेशचं कौतुक आहे की साताऱ्यासारख्या भागामध्ये अजूनही काही प्रोड्युसर्स आहेत, तर त्याच्यापैकी गणेश असा एक प्रोड्युसर आहे जो नेटाने वारंवार सिनेमे करतो आहे. आणि मी कायम पहिल्यापासून माझं म्हणणं आहे की जे सिंगल प्रोड्युसर्स आहेत ते टिकले पाहिजेत, मराठी सिनेमा जगला पाहिजे, कारण की मग अशा पद्धतीचे वेगवेगळे विषय, त्या त्या भागातले विषय, त्या त्या भागातले प्रश्न हे त्या चित्रपटांमध्ये येतील. कारण चित्रपट हे नेहमी समाजाचं प्रतिबिंब असतं आणि समाजात काय घडतं ते कुठल्या तरी शहरातल्या माणसाला रिलेट होणार नाही. तर ह्या मातीतला असा सिनेमा इकडचेच लोक मिळून करतात, त्याचं मला फार कौतुक आहे and I am so proud that I am part of this film. Thank you.
तिथं उभी राहून सगळे सकाळी. त्याच्या मागं जा, अजून मागं जा.
ॲक्च्युली जेव्हा लाडकी बहीण योजना ही घोषित झाली तेव्हा माझी मिसेस फॉर्म भरत होती. त्याचबरोबर बाकीचे घरातली पण लोक फॉर्म भरत होती. मी माझ्या मिसेसला म्हटलं की तू फॉर्म भरू नको तू, कारण की तो कॉलेजवरील टीचर आहे. म्हणजे चालेल म्हणजे काय हरकत नाही. म्हटलं आपल्याला गरज नसेल तर आपल्याला फॉर्म भरायची म्हणजे पैशाची जर गरज नसेल तर एक गोरगरीब लोकांना फॉर्म भरला तर त्या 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 योजनेचा त्या लोकांना उपयोग व्हावा तर तो त्या लोकांनी भरू दे. आणि करताना मी विचार केला की वातावरण वगैरे सगळं TV channel, paper वगैरे सगळीकडेच वातावरण दंग होतं. मग म्हटलं आपण ह्या गोष्टीवर तर सिनेमा केला आणि बऱ्याच योजना आहेत गव्हर्नमेंटच्या अशा की लोकांपर्यंत पोचत नाहीत आणि पोचल्या तरी त्याचा दुरुपयोग केला जातो. मग नंतर मी कल्पना रंगवली, एक गोष्ट तयार केली. गोष्ट तयार केल्यानंतर माझे 4-5 मित्र होते, आणि नोनवे, प्रताप मुंगाणे सर यांच्यापाशी ती गोष्ट मांडली. पण ते आमचं चाललं तर की ती पारंपरिक गोष्ट, शेतकरी वगैरे ह्या गोष्टी नको, पण असं वेगळं काय तर गोष्ट दाखवू की जेणेकरून ती समाजाला आपण देणं पण लागतो. मग ती गोष्ट आम्ही तयार केली, प्रताप मुंगाणे यांच्या त्यांचं रायटिंग केलं आणि हा सिनेमा आम्ही आता 9 दिवसामध्ये कंप्लीट करतोय. उद्याच्याला हा कंप्लीट होतोय, पूर्ण महाराष्ट्रभर रिलीज करतोय हा सिनेमा. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक थिएटरला लागणार आहे. त्या सिनेमामध्ये आम्हाला आशिष शेलार साहेबांनी सहकार्य केलं. त्याचबरोबर ती पंकज सरामुळे आम्ही अजून मोठे काही स्वप्न बघतो की मोदी साहेबावरती जाण्याची, ते पण आमचे कंप्लीट होऊ शकतात राज्यसाहेबांच्यामुळे. तर आम्ही 16 तारखेला तो प्लॅन करतोय, त्यांच्यापर्यंत जाऊन पोस्टर लॉन्च करायचं. आणि हा सिनेमा रिलीज झाल्यानंतर जे काय आम्हाला याच्यातून पैसे मिळतील ते गोरगरीब जे समजा जो बिझनेस होईल त्याच्यातला आम्ही 25% बिझनेस गव्हर्नमेंटला द्यायचं ठरवलं आहे. मी स्वतः ठरवलं आहे निर्मात्या या नात्यानं आणि डायरेक्टर या नात्यानं की जेणेकरून <clears throat> की आपण पण गव्हर्नमेंटला पण देणं लागतो आणि गोरगरीब जनतेला पण देणं लागतो. तर हा सिनेमा खूप छान झाला आहे. सगळ्या बरीच टीम आहे ज्यामध्ये मकरंद सॉरी सुरेश विश्वकर्मा आहेत, शशांक शेंडे, महादेव अभयंकर, स्मिता मॅडम आहेत, उषा उषा नायक आहेत, रुक्मिणी सुतार आहेत. याचबरोबर एका एका सॉन्गमध्ये गौतमी पाटील आहेत आणि अमृता फडणीस मॅडमचं ह्यामध्ये सॉन्ग पण आहे, ते पण आपण याच्यामध्ये शूट करतोय. अशा प्रकारे हा सिनेमा खूप छान झाला आहे आणि तो लोकांना नक्की आवडेल. आणि लोक आम्ही आता जेव्हा शूटिंग करताना जेव्हा शूटिंग चालू होतं आजूबाजूला तर काही सीन शूट करत होते तर आजूबाजूच्या बायका ते सीन बघून पण रडत होत्या. ज्या ह्या गोष्टी बघून आम्हाला पण वाटलं आम्ही करतोय खरोखर चांगलं करतोय. आणि हा सिनेमा ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये रिलीज होतोय, तर सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊन बघावा आणि आम्हाला सर्व लोकांनी सहकार्य करावं.
नमस्कार. आज माझे मित्र गणेश शिंदे हे लाडकी बहीण चित्रपटाची निर्माती करतात. खरोखर त्यांचं कौतुक आहे, कारण की साताऱ्यामध्ये अनेक कलाकार, दिग्गज कलाकार, दिग्दर्शक, निर्माते होऊन गेले, परंतु सातत्य ठेवणारे फार कमी आहेत. त्यामध्ये गणेश शिंदे आहेत. त्यांनी आजपर्यंत ज्वलंत जे काही सब्जेक्ट असतील त्याला घेऊन चित्रपट बनवले. हा म्हणजे जसं उषा त्यांनी सांगितलं की खरंच धाडसी निर्णय त्यांचा, की प्रत्येक गोष्टीचे ज्वलंत आहेत समाजापर्यंत मांडण्याचा त्यांनी चांगला प्रयत्न केला आहे आणि कुठेही न डगमगता एक चांगल्या पद्धतीने निर्माता म्हणून ते आज हा चित्रपट निर्मित करतायत. तर खरोखर त्यांचं कौतुक आहे की आज आपण बघतोय की मराठी चित्रपटांना ज्या काही निर्माते, काही काही लोक डबघाईला येत आहेत, काही काही गोष्टी चुकीच्या घडत आहेत, परंतु त्यातून पण एक असा निर्माता आहे की जो सातत्य ठेवून आहे, तो म्हणजे गणेश शिंदे. त्यांनी हे जे सातत्य टिकवले त्यासाठी खरोखर त्यांचं म्हणजे त्यांना सलामच आहे की आज साताऱ्यासारख्या ठिकाणी सातारच्या कलाकारांना पण चान्स देत आहेत. सगळ्यांना धरून आज सातारच्या जवळजवळ 90% लोक इथं आहेत की त्यांना घेऊन ते चित्रपट करतायत. आणि दुसरी गोष्ट की कलेला राजाश्रय लागतो, तर आपले सर्वांचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा कलाकारांना नेहमीच सहकार्य आणि मोलाचं मार्गदर्शन असतंच. त्यांनी देखील या चित्रपटाचं खूप कौतुक केलेलं आहे. त्यांनी देखील या चित्रपटासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत गणेशजींना. आणि हा चित्रपट लवकरात लवकर रिलीज होऊन संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होऊन एक चांगला रेकॉर्ड बनवेल यामध्ये काही शंका वाटत नाही.